जर फडणवीस साहेब जर म्हणले तुला आरक्षण देतो, तू कातड काढून दे, बघतो आहे जातीत किती प्रेम, एका सेकंदात पुरा अंगाचा कातड काढून देतो.
हॅलो
पण गरीबाच्या लेकरांना काय केलं राव माझ्या?
हॅलो.
मी तळतळीनं तळमळीनं माझं रक्त जाळून घेतलं सगळं. मला नाही चालतंय. बघा मग आपल्या हाडकाला शिराचे टाकल्या, बघा हे खड्डे पडलेत माझ्या हातात, काय नाही राहिलं माझ्यात. मी केव्हा मरू शकतो? मी माझ्या समाजाचा लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तरी झटतो मी.
मी आपला निरोप देतो. आता मला तो एकदा मॅप आला मला की पुढचे काय व्यवस्थित.
ज्या नियमाच्या मागण्यात कायदेशीर आहेत त्या द्या ना. आणि कुणबी एक मागणी तर त्याच्यासाठी आधार लागेल पाटील, मग आम्हाला समिती स्थापन करून द्या. आमचे ते शब्द आठवायला लागले. मग समिती स्थापन आम्ही ऐकलं त्यांचं, म्हणलं खरं आहे, कायदा पारित करायचं म्हणलं मराठा आणि कुणबी एक आहे तर आधार लागणार आहे. मग अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल समितीने दिला. आता करायला काय हरकत आहे? आता बोलायला जागा नाही त्यांना. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेटियर, हे सरकारी दस्तऐवज, याला कोणीच रोखू शकत नाही, कोणीच सरकारी दस्तऐवजाला. कारण नाही का एखादी जमीन सापडतो तीन एकर सात बारा सापडला म्हणल्यावर द्यावाच लागणार आहे, अन्याय नाही करू शकत. किंवा एखाद्याचा घराचा पी टी आर आहे नगरपालिकेचा, महानगरपालिकेचा, त्यांचा सातबारा आहे, घर द्यावं लागेल. हा, तुम्ही जर त्यांचं मागत असला तर मग देऊ नका ना आम्हाला, पण आमचं मागतोय आम्ही ना, आमचं गॅजेट त्याची अंमलबजावणी करा म्हणून संध्याकाळ कशाला रोड मॅप आणि फीड मॅप लगेच ट्रका काढतो, तीन लाख ट्रका भरून बोलायला नाही काढले तिच्या यायला मराठीत मिशीला हात लावणार नाही कोणी. तीन लाख ट्रका भरून बंगलाच बदलून टाकतो, फुलं टाकतो फडणवीस साहेबात. आणि इतके फुलं ते का बघितले नसते, सगळ्या प्रकारचे आणतो फुलं, वास मारणारे, बिगर वासाचे सगळे फुलं, ते बी गुलाबाचे, त्याच्या नाही पाकळ्या भरून भरून आणल्या ना, मायला आपलं नाव बदलून ठेवा. इतक्या महाराष्ट्रात जेवढ्या जेसीबी आहेत पुऱ्या मुंबईत बोलतो त्यांच्या बंगल्याकडून चौकून फेकता आले पाहिजे. आणि ते बी आनंदाने बाहेर त्यांना कशाला मराठीची नाराजी घेता गोरगरिबाच्या लेकराची सांगा त्यांना. गोरगरिबाच्या लेकरांनी तुमचं काय केलं? गोरगरिबांना मतदान केले, गोरगरिबाच्या लेकराचं काय केलं? एखाद्याचं तुमचं मन बीड असेल, काही नाराजी असेल, काही तुमचं काय असेल, ती समाजाच्या माथ्यावर नका ना मारू.
हलवू नका, स्टेडी ठेवा.
गरीबाच्या लेकरांनी काय केलं? गरीबाला न्याय द्या, मला जेलला टाकावं जातीसाठी, मी सडायला तयार आहे जातीसाठी. जर फडणवीस साहेब जर म्हणले तुला आरक्षण देतो, तू कातड काढून दे, बघतो आहे जातीत किती प्रेम, एका सेकंदात पुरा अंगाचा कातड काढून देतो.
हॅलो
पण गरीबाच्या लेकरांनी काय केलं राव माझ्या?
हॅलो.
लय आले तो दहा दार झिजायला लागतात साबळे सर, लय अवघड आहे गरीबाला.
आपला
दहा जर पोरग आणि पोरीन तिकडून फोन लावला, पप्पा आई मला पैसे कमी पडले, तर बाप पन्नास जणांच्या दारात झिजतो. आणि ज्या दिवशी याजाने पैसे काढून घरदार जाळून विकून घाण ठेवून पैसे दिले आणि पोरग पोरगी जर नोकरीला नाही लागली हुकले ना, आई बापा ढसा ढसा रडत आहेत, पोरं रडत आहेत.
हॅलो.
लेकरा बाळांना काय केलं? मी तळतळीनं तळमळीनं माझं रक्त जाळून घेतलं सगळं. मला नाही चालतंय. बघा मग आपल्या हाडकाला शिराचे टाकल्या, बघा हे खड्डे पडलेत माझ्या हातात, काय नाही राहिलं माझ्यात. मी केव्हा मरू शकतो? मी माझ्या समाजाचा लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तरी झटतो मी.
मी आपला निरोप देतो. आता मला तो एकदा मॅप आला मला की पुढचे काय व्यवस्थित.
ज्या नियमाच्या मागण्यात कायदेशीर आहेत त्या द्या ना. आणि आम्ही तिथंही आलोत मुंबईत, शब्द देतो तुमच्याजवळ, आम्ही शांततेतच येणार. आणि त्यावेळेस आम्ही सिद्ध करून दिलं, आम्ही शांततेत येणार. समाजाला नका वेठीस धरू, माझ्या समाजाचं वाटोळं करायचा अधिकार नाही तुम्हाला. समाजानं इतकी खतखत आहे समाजात, आरक्षण आता मिळवायचं, कारण निर्णायक टप्पा आहे, दोन वर्ष आम्ही तुम्हाला वेळ दिलाय. तुम्ही एकदा साक्षीदार आहेत, तुम्ही एकदा साक्षीदार आहेत. मी आता शेवटच्या उपोषणाला बसलो त्यावेळेस सर दुसरे सुरेश धस साहेब पाठवले होते मुख्यमंत्री साहेबांनी, त्यांनी सांगितलं होतं आत्ताच सरकार आले, पंधरा वीस दिवस झाले, तुम्ही तीन महिन्याचा वेळ द्या. दिला का नाही? तुम्ही साक्षीदार आहेत. हां, परत आता त्याला सात महिने झाले. किती ऐकतो आम्ही सरकारचं राव? आडमुठे नाही आहेत, आडमुठे असतं सरकारचं ऐकणार असतं, म्हणलं असतं, ए त्यांचं नाही ऐकायचं, घुसा मुंबईत देऊन टाका, माझ्या लेकरांचं वाटलं नका करू समाजाचं. समाज येणार आहे मुंबईत, शांततेत येणार आहे. उलट तुम्ही मुंबईकरांनी सेवा केली पाहिजे. सरकारने उलट पोराला हाणण्याऐवजी, त्यांच्यावर हल्ला करण्याऐवजी त्यांना तांब्याभर पाणी, एखादी भाकर दिली पाहिजे. या भूमिकेत आहे तुम्ही, मायबाप आहेत, तुमच्याकडे पालकत्व आहे. द्या माझ्या अंमलबजावणी संध्याकाळपर्यंत, काही अडचण नाही. नाही दिलं तर आम्ही शांततेत उद्या सकाळी दहा वाजता मुंबईत निघणार आहेत. एकोणतीसला सकाळी मी लोकशाही मार्गानं शांततेत आमरण उपोषण सकाळी दहा वाजता एकोणतीसला करणार आहे. उद्या सकाळी दहाला निघणार आहे. नसता मुंबईला नाही यायचं आम्हाला. तुम्ही मरमर करा, काय पळता येईल तितकं पळा, रातच्या बारा उस्तर द्या, करा अंमलबजावणी. हे मराठी तुमचे मित्र होतील, तुम फडणवीस साहेबाचे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, बाकीचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.